विठ्ठल दिगंबर माने, दिव्यांग कर्मचारी, ग्रामपंचायत कार्यालय पिंपळगाव येथे पाणीपुरवठा या अ, पदावर अ, येत्या दोन हजार तेरापासून कार्यरत असून अ, डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये निवडून आलेली नवीन अ, ग्रामपंचायतच्या बॉडीने मला जाणूनबुजून त्रास देऊन ते एक वर्षापासून माझी हजेरी भरत नाहीत, माझा पगार होऊ देत नाहीत. याच्यावर पाठपुरावा मी शिव मॅडमकडं केलो, बी डी ओ साहेबाकडं केलो. बी डी ओ साहेबांच्या नंतर शे शिव मॅडमकडं केल्याच्या नंतर शिव मॅडमने मला दोन पत्र काढले. दोन पत्र काढल्याच्या नंतर त्याच्यावर बी डी ओ साहेबांनी दोन पत्रे काढले, त्याच्यावर जॉईन करून घेतले. पण माझी प अद्याप पगार होऊ देत नाहीत, माझी हजेरी भरत नाहीत. माझ्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे आणि मी मानसिक संतुलन माझं बिघडलेलं असून मी माझ्या जीवाचं बरं वाईट करून घेतल्यास याचं सर्वस्वी जबाबदार अ, प्रशासन राहील. आणि माझ्या मुलाबाळाला जे बी माझे मुलंबाळं उपाशी मरत आहेत त्यांचासुद्धा आणि त्यांच्यासुद्धा जीवाचे काही बरे वाईट झाल्यास याला प्रशासन जबाबदार राहील.